लखापूर. एक पंच पाटील 2100 रुपये शेवटी कुस्ती होईल हा.
उठा उठा उठा. या इकडं मध्ये.
हॅलो, आपण जे पंच नेमून दिलेले आहेत त्यांनी जो काही निर्णय घ्यायचा असेल ना, आपल्यामध्ये विचार विनिमय करून या ठिकाणी निर्णय घेऊन यायचा आहे.
अरे.
आपल्या समोर कोचरगाव वर्सेस लखमापूर या कुस्तीला 5 मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे. ही कुस्ती प्रेक्षकांच्या म्हणण्यानुसार आणि जरी आपल्या या ठिकाणी पंच असतील, या कुस्तीला 5 मिनिटाचा टाइम दिलेला आहे. ही कुस्ती विन करण्यासाठी आपण सर्व इथे बसलेलेच आहोत, यातील मात्र शंका नाहीये. इकडे कुस्ती 5 मिनिटानंतर 2 मिनिटाचा या कुस्तीला नंतर विशाल पैलवान आणि टोंगारे पैलवान दोघांनी ऐकायचंय, कुस्ती लढता लढता ऐकायचंय. तुमच्या कुस्तीला 5 मिनिटाचा, आता जवळजवळ 3 मिनिटाचा टायमिंग संपलेला आहे, 2 मिनिटाचा टाइम राहिलेला आहे. त्याच्यानंतर जो कोणी पहिला गुण घेईल ती कुस्ती विन राहील माझ्या नजरेसमोर. चौथा मिनिट चालू झालेला आहे. अतिशय सुंदर कुस्ती चालू द्या. पंच आपणच गर्दी करू नका, कृपया पंच आपणच गर्दी करू नका. आज खऱ्या अर्थानं आपल्या देवस्थानाचं नाव आपण नाशिक जिल्ह्याच्या कुस्ती क्षेत्रामध्ये जोडत आहोत आणि या ठिकाणी चांगल्या पैलवानांच्या कुस्त्या घेऊन पैलवानांना चांगले बक्षीस देऊन आपण त्यांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल हे सर्व कुस्ती प्रेमींचे कुस्ती वस्ताद यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी या कुस्तीचे 4 मिनिटं संपलेले आहेत आणि कब्जा घेतलेला आहे विशाल पैलवानाने आणि त्याच पद्धतीने धुडकावून लावलाय कोचरगावच्या पैलवानानं. अतिशय सुंदर. आणि या ठिकाणी पुन्हा कुस्तीला प्रारंभ. अतिशय सुरेख निकाल लावण्याचा प्रयत्न. समोरून झोळी. अतिशय सुंदर. पंच आहे त्या कुस्तीवर लक्ष ठेवण्यासाठी. आणि यानंतर धन्यवाद पंच. नाही नाही, थांबा थांबा, प्रेक्षकांना थांबा, 2 मिनिटं मी सांगतोय. या ठिकाणी पंचांनी जो निर्णय घेतलाय बसून, या ठिकाणी त्या पंचांच्या निर्णयाचं मी कौतुक करतोय. या ठिकाणी आपल्या राज्याचे पोलीस दलातील सागरभाऊ बर्डे यांची कुस्ती या ठिकाणी लावण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं ही कुस्ती आपल्याला फार म्हणजे पाहायलाच भेटणार नव्हती, परंतु ही कुस्ती आपल्याला या ठिकाणी पाहावंच मिळत. धन्यवाद.